नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर आजचा ब्लॉग एकदम खास असणार आहे. मागचं बॅकग्राऊंड बघून तुम्हाला कळलंच असेल की आजचा ब्लॉग आज छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल असणार आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललोय तुळापूरला आणि तुळापूरला संभाजी महाराजांचा इतिहास आहे, खूप मोठा इतिहास आहे आणि तो आज तुम्हाला दाखवायचा प्रयत्न आम्ही करणार आहे. तर मित्रांनो, हा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. आम्ही तुम्हाला तुळापूरचा इतिहास काय आहे, कसा आहे, हे सगळं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर धन्यवाद. तर मित्रांनो, आम्ही आता निघतोय तुळापूरला आणि आम्हाला जाताना सोमला पण घ्यायचं होतं बसरीतून. पण विषय असा झाला होता की आमची इथं आहे ना कोणतरी मंत्री आलते आणि ते मंत्री आल्यामुळं विषय असा झाला की लय पोलीस होती तिथं आणि त्या पोलिसांमधून आम्हाला ट्रिपल सीट जायचं होतं. मिशन लय मोठं होतं मिशन, पण आम्हाला ते पार करायचं होतं. भीती तर वाटत होती, पण काय आता मित्रांनो, ट्रिपल सीट फिरू नका, रूल्स फॉलो करा. खरंच आम्हाला समोर पोलीस दिसल्यावर लय घाबरलो होतो आम्ही, आम्हाला काही कळत नव्हतं. अशा प्रकारे आम्ही पोचलो. सोहमचं रोड लाईनचं आहे काम, त्याचा ट्रक पाठवला आणि आम्ही पण निघालो. तुम्हाला आता सगळी माहिती सांगतो.
नमस्कार, आज आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीत म्हणजे तुळापूर या ठिकाणी आहोत. तुळापूर या ठिकाणी संभाजी महाराज अक्षरशः रक्ताचे रंगपंचमी संभाजी महाराजांनी केले आहे. एक दिवस हाताचे नखे, हाताची बोट, पायाचे नखे, पायाचे बोट, कान, नाक हे सगळं छाटण्यात आलं होतं. डोळ्यामध्ये स सळ्या घालण्यात आल्या होत्या. अंगाचं अख्खं कातडं काढलं होतं, चमडं उखाडलं होतं. अख्खं लाल बुंद शरीर म्हणजे रक्ताची रंगपंचमी संभाजी महाराज या मातीत खेळली आहे. शेवटचा श्वास या संभाजी महाराज या मातीत घेतला आहे. या ठिकाणी तुळापूरला बघायचं म्हटलं तर या ठिकाणी त्रिवेणी संगम आहे. भीमा, भामा, इंद्रायणी असं तीन नद्यांचा संगम आहे. संभाजी महाराज इथंच का आणलं तर इथं पाण्याची भरघोस सोय. औरंगजेबाची फौज पाच लाख इतकी होती. मराठ्यांना जर आमने सामने लढाई करायची होती तर पाच लाखापुढे मराठ्यांचं सैन्य हे खूप अल्प, मराठ्यांचं सैन्य एक हजार पाचशे या या संख्येत मराठ्यांचं सैन्य होतं. तर औरंगजेबाला समोर समोर लढाई हा हरवता येत नसत. त्यासाठी औरंगजेबाने ही जागा निवडली. या ठिकाणी सगळा सपाट भूभाग आहे. मराठ्यांना गड किल्ले, जंगल, डोंगर, दर्या हे सगळं अवकत होतं. गनिमी काव्याने सहज संभाजी महाराजांना मराठे त्यांचे मावळे सोडून नेऊ शकत होते. त्यामुळे हा सगळा सपाट भूभाग इथून तिथून बघितला तर लढाई झाली तरी समोर समोर होईल, जेणेकरून लढाई समोर समोर झाली तरी औरंगजेबाचा विजय होईल. म्हणून औरंगजेबाने संभाजी महाराजांना या ठिकाणी आणलं व या ठिकाणी संभाजी महाराजांचा अंत केला.
तुळापूरला हे तुळापूर नाव असंच का पडलं?
तुळापूर नाव हे का पडलं याचा खूप मोठा इतिहास आहे. पहिलं तुळापूर गावचं नाव नांगरगाव असे होतं. नांगरगाव असताना हत्तीच्या वजन एवढं सोनं दान करायचं, मग हत्तीची तुळा कशी करायची? तर हत्ती नावामध्ये चंगवल्यावर नाव पाण्यात ढकलली. पाण्यात ढकलल्यानंतर जिथपर्यंत पाणी आलं तिथपर्यंत मार्किंग केलं, तेवढंच तेवढ्या हत्तीच्या वजन एवढं सोनं नावामध्ये टाकलं. वरती आपण मार्किंग केलं तिथपर्यंत पाणी सोनं टाकलं, त्यामुळे सोनं हत्तीची तुळा केली, त्यामुळे तुळापूर असे नाव पडलं. या ठिकाणी आता तीनशे प्लस कोट कोट रुपये निधी आलेला आहे संभाजी महाराज समाधी स्थळाचा विकास आराखडा करण्यासाठी. तर या ठिकाणी आपण पाहिलं तर एक मोठा हिंदवी स्वराज्य ध्वज आहे, तो शंभर मीटर, शंभर मीटर म्हणजे तीनशे फूट, तीनशे फूट इतका मोठा तो भगवा ध्वज असणार आहे आपला. तर एक आपली संभाजी महाराजांची मोठी उभी मूर्ती असणार आहे, ती आपली पन्नास फूट असणार आहे. आणि जी आपली समाधी आहे मेन, ती आपली रायगडला कशी वर मेघडंबरी आणि मध्ये मूर्ती असेल, सो बाकी सगळं ओपन राहणार आहे आणि त्याच्या मागं ती मोठी मूर्ती असणार आहे पन्नास फूट. त्यानंतर एक भक्त निवास आहे, डिजिटल पार्किंग व्यवस्था आहे. त्यानंतर आपल्या इथं एक थिएटर आहे, शंभर सीटाचं थिएटर, जेणेकरून जे लोकांचे शिवशंभू भक्त आहे ते इथं येतात, त्यांना इतिहास माहीत नसतो. मग त्या थिएटरमध्ये कंटिन्यू मारणं इतिहास चालू असणार आहे. ज्याला इतिहास जाणून घ्यायचा त्या थिएटरमध्ये जायचं, आपला इतिहास जाणून घ्यायचा. आज भरपूर आहे नदीच्या कडाने तटबंदी. आपण बुरुज टाईपमध्ये कसं आहे, त्या बुरुज टाईपमध्ये गॅलरी काढणार आहे. म्हणजे शिवशंभू भक्त येतात त्यांना त्रिवेणी संगम बघता यावा त्यासाठी त्या बुरुजवरती गॅलरी काढणार आहे. आणि डिजिटल भक्त निवास तिथं शिवशंभू भक्त येतात त्यांना राहण्याची उत्तम सोय असणार आहे. पलीकडं एक जुनी संभाजी महाराज शिवाजी महाराजांच्या काळात कशी जुनी बाजारपेठ होती त्या टाईपमध्ये जुनी बाजारपेठ असणार आहे. त्या जुन्या बाजारपेठमध्ये महाराजांचे संग्रहालय मधल्या ज्या वस्तू आहे त्या आपल्याला बघायला मिळणार आणि एक जुनं मोठं संग्रहालय असणार आहे, ज्या महाराजांच्या ज्या जुन्या वस्तू आहे ते असणार आहे सर्व. धन्यवाद.
धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारता मारता घ्यावे राज्य आपुले, देशद्रोही दिदे पुत्ते मारो निघालावे परिते, देवदास पावती फत्ते यदोर्ती संशयो नाही, देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुल्क बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. गो माता की जय.